होताव की नाही ह्या आता आमका समजून घेऊचा लागला. स्वर दाबला खायचो माझो तुका वाटला आवाज बसलो तरी मी काय गप राहणार आहे, नुसतो आंब्यासारखं उडवण वर, तुका माहिती नाही. आंबे जरी खलय तरी अजून आणून देणार आहेत, लक्षात घे. अहो ह्यांचा कसा आहे, कोंबडी कशी तुमका माहिती आहे, कवाड एकच घालता पण आरड किती तिची गावभर, cocoa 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 cocoa, एक दोन दोन चार पाच सत्तर उचलून टाकला तर किती हो हे पाठच्यात ना दोघांच्या बाजून, हा लक्षात ठेव. हॅलो हा मिस्त्री बुवा तिथे जरा कसा आहे की स्वर बघा खय वाचत्या तू, म्हणून म्हणजे माका एवढा कळत नाही, पण बघ इकडे लक्षात ठेव. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या धारे, भीमा तडीचा तट्टानाया, भीमा तडीचा तट्टानाया, यमुनेचे पाणी माझा, जय महाराष्ट्र माझा. जोरदार टाळ्या जरा होऊन जाऊ दे म्हणून. अनिल हॅलो, थोडी लेवल कमी करू नका, जरा ठेवा. हॅलो हा अनिल, अ म्हणजे अचानक भयानक काम करणारा, नि म्हणजे नियमबद्ध, ल म्हणजे लक्ष केंद्रित असणार तो अनिल. जोरदार टाळ्या अनिल साठी होऊन जाऊ. रुद्र घाडी, ह्या गाण्यासाठी रुद्रा खाडी बघ किती वंद यार्ड मुरु नाकू ऐदू आरु यममध्ये तममध्ये उपाधी पाधी सुन कुंड्रू यार म्हणू कुंड्रू कुंड्रू, काय समजला काय? अगो माकाच काय समजला नाही तर तुका काय समजणार आहे की नाही, म्हणून सांगते बघ.
मगाचपासून आपला जरा ऐकून घेतलंय, म्हटलं बघूया आपलो आवाज आधी बसलो हा, सुधारलेलो नाही आहे. ह्यांना काल आराम केला त्या सांगल्या नाही, कंटिन्यू बारी होत किधर कंटिन्यू आहे आहे ना. हा हॅलो, थोडं द्या लेवल द्या तुम्ही, काय तुमच्या आयुष्य उडणार नाही. Don't worry. ह्या मंडळ एवढा खंबीरा, ह्याने सांगला नाही सगळ्यांना डोनेशन देतात, म्हणजे ह्याका काय वाटलं माका फी वाढवून देती. हो सगळा अगदी याची देणगी त्याची देणगी सगळे अगदी बघून घेतलं बरं त्या. हा लिव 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 मी आज तलाठी आणि तुम्ही आमचे कोतवाल, सातबारे काढा सगळे, पावनादेवी पासून सगळे, हा इकडे सगळे, हा खयत कोतवाल. बसा तुम्ही बसा. आणि काय सांगला की म्हणाली माझी मोठी बहीण लॉली, बघा ह्याच्याकडे बघास की झाली चिटवाली, काय लॉली, ही आमची लहान बहीण, हा गंगूबाई, गंगूबाई नॉट माय लय. हा तो पोरगो मागासपासून लय हसता ह्याच्याकडे बघून, बघ हसता ना बाबू. हा तो म्हणता या मॉडेल हल्लाच काही सुरू. हा पण बाबू तुझ्यासाठी या गाणं बघ. हा नाव काय तुझं बाबू, जरा स्टँडअप. सार्थ, पार्थ की सार्थ? अरे ह्या जवळच्या का ऐकू घेत नाही म्हणजे माका कसं ऐकू घेणार? सार्थ, हा सार्थ स्टँडअप, जरा उभं राहू बघूया. हा मराठी मीडियमला आहेस की इंग्लिश? इंग्लिश, अरे वा. What is your name? Sarth, हा बरोबर, ओके. तुझ्या शाळेवर बाईंका धरून किती गुरुजी आहेत काय अंदाज? हा sit down they, sit down दे, हा सिट डाऊन. हा तुझ्यासाठी गाणं आहे. पप्पा चल पप्पा चल गावाला जाऊ, शिमग्यात ढोल पालखी खांद्यावर घेऊ, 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 शिमग्यात ढोल पालखी खांद्यावर घेऊ. हा जोरदार टाळ्या मंडळी.
जरा होऊन जाऊ दे. हा, दोघांका सपोर्ट केला असतं बारी जरा जोश मध्ये होईल, एकाकच सपोर्ट केला असतं बारी होऊची ना. हा येवा घेऊन येवा. किती जणांनी मगाशी तिका बक्षीस दिलास, नावा लिहिलं एक भुतूर ठेवला, कोणाचा काय सांगला नाही. बघा शुभम लाड, शु म्हणजे शुभारंभ, कुठल्याही गोष्टीचा प्रथमता करणारे, भ म्हणजे भयभीत होणार नाही, म म्हणजे मर्मत जाणार ते शुभम. जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे. शंभर दिला नाही आणि दोन चार जणांनी. हा रवींद्र लाड सात बारा सांगितल्याबद्दल. रवींद्र र म्हणजे रचनात्मक काम करणारे, वी म्हणजे विंग खयचेही असो हा तरी सोडत, म्हणजे विजयी होऊन परत येणारे. द्र म्हणजे द्रव्य जास्त ते रवींद्र. जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे जरा. हा हा वाशी मार्केट. हा आंबो जाता त्यांचो ना सात वर्षात
सात वर्ष दिले.
खाली मुलं लय हुशार आहेत, तुमका माहिती आहे. ही सुद्धा लय हुशार आहे तशी. हा हिच्या हिच्या तब्येतीवर जाऊ नको, जरी तुमका बारीक दिसला पण अन्न खाता तिका. हा लय बारकी पोरगी हुशार. सकाळी एक जण इलो तो माका सांगता जरा आवाज वाढवा साऊंडवाले थोडं जरा देवा. हा सकाळी एक जण इलो माझ्या घराकडे सांगता बुवानू ऐकलास काय? म्हणता माझे पप्पा मोठे जादूगार आहेत. अरे म्हणला काय जादू करतायत? नाही म्हणाले नदीमध्ये उडी मारून म्हणता समुद्रात बाहेर येतं. हा म्हटलं मोठी जादू आहे. दुसरं म्हणता ह्या तर काय येत नाही, माझे पप्पा वरच्या खिशात कबूतर ठेवतात आणि खालच्या खिशात पोपट बाहेर काढतात. हे म्हटलं मोठी जादू आहे. तिसरं इलो तो सांगता अहो ह्या दोघांचा काय ऐकू नको, माझे पप्पा रात्री झोपताना माझी बाजू झोपतात आणि सकाळी मम्मीच्या रूम मधून बाहेर येतात. त्या पोरग्यासाठी या गाणं आहे. मग साऊंडवाले जरा हार्मोनियमला थोडस त्या साधला होता काम साधूक बघी होता की ह्याचो आज आवाज बसलो असा काहीतरी बघित होता त्या करू सो ऐकणार. हम्म का माहित नाही माझ्या उंचीचे लय दोन तीन फायदे होत. एक पहिलो फायदो, एखाद्याच्या ठेंगा घालला गेलं तर मी पटकन जातोय, जाता जाता माका वाटला मान. तिसरो फायदो, गाडी बिघडली तर जॉब लाग चांगला उपयोग होता है की नाही कोतवाल साहेब? ओके बाबू तुझ्यासाठी गाणं. तेरी झलक शरफी श्रीवल्ली नैना मदक बर्फी, तेरी नजरें मिलते ही नजरों से नजरों को चुराए, नजरें मिलते ही नजरों से नजरों को चुराए, कैसी है या तेरी जो पलकों को झुकाए, रब जो पोशीदा है उसको निहारे तू, और जो गर्वीदा है उसको डाले तू. चुकेगा नहीं साला. पुष्पा, पुष्पाची लहान बहीण. हम्म, हम्म. बाकी सुरुवात भारी केला. हा, काय आवाज आहे माहिती आहे, लता मंगेशकर सुद्धा फिकी पडणार. काय आवाज आहे. त्या दिवशी हिचो आवाज ऐकून एक म्हातारी जागी झाली, ती इली माझ्याकडे आणि सांगणार, हो मॅडम का वीस रुपये द्या बक्षीस. मी म्हटलं कशासाठी देतं? नाही म्हणालो, म्हणता माझं रेडो चुकलो होतो, तिच्या म्हणता आवाजान दाव्यावर इलो, त्याच्यामुळे वीस रुपये दिलेले होत. बस हा, म्हणजे तू बोललास तेवढा मी केलंय काम आहे, बरोबर, अगदी अचूक. बाकी तुमचं एकूण परफॉर्मन्स चांगलो हा, बरोबर बरोबर. इंग्लिश लय फदाफदा बोलता, हा लय हुशार आहे. एकदा आजोबांसमवेत फिरायला गेलेली होती, म्हणजे छोटी असताना फिरो गेली, म्हणजे लय हुशार, अति हुशार, काहीतरीच हुशार. फिरो गेल्याबरोबर तिकडनं अंत्ययात्रा एक चाललेली होती, अंत्ययात्रा चाललेली होती म्हणताना ही त्या आजोबांका विचारता आपल्या, हे आजोबा हे काय आहे? आजोबा म्हणतात ही अंत्ययात्रा आहे. अशी म्हणतात तुमची कधी काढणार?
किती हुशार. नाश्ता करून एकदा घेऊन गेलोय हॉटेलमध्ये. हॉटेलमध्ये घेऊन गेल्याबरोबर वेटरवर तापली, ए वेटर कमी आहे. म्हणता गरम काय आहे? तो म्हणता गरम काय आहे? इडली आहे, मेंदूवडा आहे. नाही म्हणता त्याच्यापेक्षा गरम काय आहे? नाही त्याच्यापेक्षा गरम म्हणता चाय आहे. नाही त्याच्यापेक्षा गरम काय आहे? म्हणता उत्तप्पा आहे. ह्या म्हणता आप्पा खाई गेलो. हा, इकडं पन्नास पन्नास सरकवतं, तिकडं शंभर सरकवतं, काय भानगड समजत नाही. होय हा, तेव्हाच आमचे कोण लाड आहे ते, हा पुष्पाचे तीन हिरे, वा निखिल लाड, पुष्पाचे तीन हिरे, वंद यार्डमुरू. तुमच्या लक्षात हा, हसू नको तू. हा हा भारी भारी. पन्नास रुपयाची मला धन्यवाद. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. काय ना आम्हाला पकवासात करतात ते अमोल पांचाळ, आमच्या करूळ गावचे सुपुत्र. बाबू जरा वाढव, थोडं मॉनिटरला दे, पण शार्प दे, चांगलं दे जरा शार्प. आणि जरा हा हैता गजा बटन लक्षात ठेव, एवढं तरी ठेव बस. मी जास्त वेळ तुझं घेणार नाही. Don't worry, be happy, no problem. ह्यांच्याकडे जास्त आज फोकस हा. सगळी लोक बाई बी बाल माणसा सगळी हेका बघू गेली, लग्नाचं सीझन असून सुद्धा बघू गेले. कापे काजीची बोंडा, कापे काजीची बोंडा, अशी काय करवल्यांची तोंडा, जोडीला ह्या धोंडा. तसं दुसरी जागी झाली ती म्हणता हम्म गाना जो भरीला लिव लिव सातखंडी घावाचा मंडप गोताचा तनका थोर रियाक लागलो घोर. तवसर तिसरी जागी झाली ती म्हणता तुझे उडलो माझे उडलो रस्त्यावरचो धुरलो उडलो रस्त्यावर. तुम्ही म्हणता स्थान. तवसर चौथी जागी झाली ती म्हणता निर्मळ गंगेचे पाणी, निर्मळ गंगेचे पाणी. हा सावतीन म्हणता हाना गोडरमानी, हाना गोडरमानी. पण रिया मिश्रा जरा जोरदार टाळ्या म्हणजे जरा होऊन जाऊन दे, कारण डेअरिंग तिची भारी आहे. म्हणजे जेंट्स बरोबर एवढ्या तुमच्या देवगडमध्ये लेडीज असून सुद्धा जेंट्स बरोबर बारी कोण घेत नाही, आणि शिरसाट बरोबर तर मुळीच नाही. त्याच्यामुळे लय डिमांड आहे हा लेडीज जेंट्सला. म्हणजे रायगड, रत्नागिरी, मुंबई, हा गोवा बिवाच्या बॉर्डर पासून जाऊन येईल या एकदम. तुझ्यासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या म्हणजे जरा होऊन जाऊन दे.
कारण या टाळीमध्ये मंडळी विठ्ठल लपलेला आहे. ह्या त्याला चौदा पेऱ्यात, ह्या त्याला चौदा, चौदा दुने अठ्ठावीस हा भगवंत आपल्याजवळ उभा आहे. भक्त पुंडलिकाने आई वडिलांची सेवा केली आणि साक्षात पांडुरंगाला त्या ठिकाणी यावं लागलं. म्हणजे एवढी आई वडिलांच्या भक्तीमध्ये एवढी ताकद आहे मंडळी. म्हणून तुम्हाला सांगतोय की आई वडिलांची सेवा तुम्ही मनोभावे करा, आयुष्यामध्ये तुम्हाला काही कमी पडणार नाही. त्या आईसाठी एक गाणं या ठिकाणी सादर करूया. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई मायेचा सागर, आई माझी. मंडळी आईला जेवढं महत्व आहे तेवढं बाबांना सुद्धा तेवढंच महत्व आहे. बाप हा बाप असतो, आपलं दुःख बाप दाखवत नाहीये. फाटकी बॉडी झाली तरी घालून राहणार, पण मुलाला नवीन कपडे घेऊन देणार. मुलीला सुद्धा एवढा मोठा एकवीस हजाराचा अँड्रॉइडचा मोबाईल देणार. आपण नोकिया वापरणार, दोन दाबले तर चार भुतूर जातात, चार दाबले तर आठ बाहेर येतात. अशी नोकियाची परिस्थिती असते, आहे की नाही राजेंद्र साहेब? बरोबर, धन्यवाद. म्हणून सांगतोय की बाबांसाठी सुद्धा जोरदार टाळ्या मंडळी जरा होऊन जाऊ दे. म्हणून या ठिकाणी बाबांसाठी दोन ओळी या ठिकाणी सादर करतो. धन्यवाद. कारण नवीन पिढीला हे सांगावंसं वाटतंय, कुवारी मुलींना सुद्धा मी सांगतो की आई वडिलांची तुम्ही मनोभावे सेवा करा, मुलींना सांगतोय. आणि ते काय सांगतील ते ऐकून घ्या तुम्ही, त्यांच्या ऐकण्याच्या पलीकडे जाऊ नका. तुम्ही तुम्हाला काम जमलं तर काम करू नका, शाळेत जायचं नसेल जाऊ नका, पण आई वडिलांची मान कुठेतरी समाजामध्ये खाली जाईल असं काही कृत्य करू नका. जोरदार टाळ्या मुलींसाठी होऊन जाऊ. बाप स्वाभिमानी बाणा त्याचा कणा खरकना, त्याच्या हृदयामध्ये लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेमाना हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागा तो म्हणून घर झोपते कुशाल. बाप साठवतो अश्रू वाट पाहे त्या क्षणाची, बाप साठवतो अश्रू वाट पाहे त्या क्षणाची.
जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी, जन्मभराचे रडतो लेक जाताना. आ आ आ आ आ जरा चाटी बघा पकवान. तुझे रूप तुझे रूप माझे हृदयी, तुझे रूप माझे हृदयी, पांडुरंग पद सरगर सा पांडुरंग. ई पद सरगर सा पांडुरंग. या सुखा कारणे देव वेढावला, मेरे नैना सावन भादो, फिर भी मेरा मन प्यासा. कोई नहीं है मेरा, मेरे साई कोई नहीं है मेरा, कोई नहीं है तुझे. ई पद सारे सा रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझी इंद्रियांचा व्यापार अवतीची दोरी. प्रेमरस गोडी देई माझे पद सारे करता कर कर करता हा ई पद सारे करता.